हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. आणि आम्ही वाड्याला ज्या वेळेला गारगावला चाललो होतो आणि तिथे मध्येच जंगलात पिकलेली करवंद दिसली आणि आम्हाला काही राहावेनासे झाले आणि फटाफट गाडी थांबवली. आई, मी, भावाचा मुलगा, माझ्या सासूबाई आणि ओमचे बाबा आम्ही सर्व गेलो होतो गारगावला आणि सुरुवात केली करवंद खायला आणि खूप छान करवंद होती. सकाळ सकाळचा नाश्ता ह्या गोड अप्पम केलेले होते. हे गूळ आणि दही घालून हे पीठ व्यवस्थित फुलवून घेतलेलं होतं आणि त्यानंतर ह्याचे अप्पम केले होते. चवीला अतिशय सुंदर असे हे अप्पम होतात.
कुठे आलो आपण?
बीचवर.
मोठ्या भावाचा मुलगा घरी आला होता, त्याचं धैर्य नाव आहे आणि धैर्य आणि ओम दोघेही बीचवर गेले होते, म्हणजे मी त्यांना घेऊन गेली होती. आणि बघा इकडे बघा, हाय करा कॅमेराला.
हाय हाय.
दोघे नाही दिसत, दोघे एकत्र या.
हाय.
ए चप्पल नाही काढली. इथे आम्ही बीचवर आल्याबरोबर पाहिलं तर गर्दी थोडीशी कमी होती. संडे होता परंतु गर्दी कमी होती कारण आम्ही लवकर गेलो होतो. नाहीतर संडेच्या दिवशी डहाणूच्या बीचवर अतिशय गर्दी असते. तर आम्ही गेलो, त्यानंतर आज पाहिलं तर पाणी भरपूर होतं, म्हणजे उधाणाचं पाणी होतं, त्यामुळे लाटा ह्या खूप मोठमोठ्या येत होत्या. आणि बघा इथे खूप मजा करतात मुलं. ओमने खड्डा खणलेला आहे आणि मोठी लाट येऊन खड्डा पाण्यात.
ओय, मी कंट्रोल करत.
ए बाहेर आहे, धरू बाहेर आहे. तर आजचा जो आम्ही बीचवर आज आम्ही गेलो आहोत, जिथे डहाणूचं बीच आहे तिथे आम्ही गेलेलो आणि तिथे बघा हे जे बीच आहे हे एकदम असं गजबजलेलं असतं परंतु स्वच्छसुद्धा असतं. आणि आज जे पाणी आहे समुद्राला थोडंसं जास्तच आहे, मोठमोठ्या लाटा येतात आणि एकदम फेसाळलेलं खवळलेला असा समुद्र आहे. अगदी मलासुद्धा पाण्याची खूप भीती वाटते, पहिल्यापासून मला पाण्याची भीती वाटते, त्यामुळे पाण्यापासून मी अगदी सावध राहते. परंतु आज मुलांचं इत मुलांचा इतका हट्ट होता की ते लोकं पाण्यातच जात होते, त्यामुळे मी पण थोडीशी भिजली होती पाण्यात. परंतु आम्ही किनाऱ्यालाच होतो, जास्त काही आतमध्ये जात नव्हतो, तरी पण पाणी हे बऱ्यापैकी होतं. आणि बीच खूप मोठा आहे, एकामागून एक दोन तीन असे बीच आहेत हे आमच्या डहाणूच्या बीचपासून. तर संडे असल्याकारणाने गर्दी संध्याकाळच्या वेळेला खूप होते. आणि असं आम्ही पाहिलं तर बघा अशी सायकल तुम्ही पाहिली आहे का? तीन मुली अशी सायकल चालवतात आणि खूप छान वाटते.
जरा बघ.